शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला सोयाबीन, तूर, कापूस पीक हे आहे आणि हे निघाल्यानंतर रब्बीमध्ये करायचं काय, तर मी आज आलेलो आहे शिव ॲग्रो एजन्सीमध्ये घाटंजी या ठिकाणी. इथं मला बघायला मिळालंय गव्हाचं आणि हरभऱ्याचं दर्जेदार वाण बियाणं. कोणतं आहे माहिती का? Yashoda Seeds कंपनीचं एक्सपर्ट 7777 गव्हाचं वाण. याची खासियत सांगायची झाली तर चमकदार असे दाणे, वजनदार दाणे, चपाती खायला चविष्ट आणि इतर व्हरायट्यांच्या तुलनेत अधिक उत्पादन का, तर लांब ओंबीमुळे. त्यामुळं नक्की हे एक्सपर्ट 7777 घ्यायचंय. त्याचबरोबर तुम्हाला हरभऱ्याचं उत्पादन घ्यायचंय तर यशोदा सीडचं यशोदा 9 हे देखील वाण जबरदस्त आहे. त्याचं कारण मर रोग अतिशय कमी प्रमाणात आणि घाटे जास्त प्रमाणे लागतात, एक माळच तयार होते आणि प्रत्येक घाट्यामध्ये 2 दाणे बघायला मिळतात. अधिक उत्पादन 100%. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे. रब्बीमध्ये गहू हरभरा हे पीक करायचं असल्यास यशोदाच कंपनीचे 2 वाण कोणते? यशोदाचं गव्हाचं वाण एक्सपर्ट 7777 आणि हरभऱ्याचं यशोदा 9 हेच वाण निवडायचे. त्यासाठी यायचं कुठं आणि शेतकरी एकच मागणी करायची, आम्हाला हेच वाण द्या, शिव ॲग्रो एजन्सी घाटंजी या ठिकाणी. धन्यवाद.